शिवपूजनात बेलाच्या पानाचे महत्त्व. शिवलिंगावरती बेलाचे पाने का वाहतात? शंकराच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेमध्ये बेलाचे पान असणे फार महत्त्वाचे आहे. धर्मग्रंथात असे म्हटले आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी तुम्ही फक्त महादेवांना बेलाचे पान वाहिले तरी ते प्रसन्न होतात. असे म्हणतात की देवी पार्वतीने स्वतः भगवान शंकरांची बेलाच्या पानांनी पूजा केली होती, म्हणूनच बेलाची पाने शिवाला खूप प्रिय आहेत. आज आम्ही तुम्हाला शिवलिंगावर बेलपत्रे अर्पण करण्याची विविध कारणे आणि मान्यता सांगणार आहोत. भगवान महादेवाच्या पूजेमध्ये बेलाचे पान इतके महत्त्वाचे का आहे ते जाणून घेऊया. शिवपूजनात बेलाच्या पानांचे महत्त्व आणि अनोखी परंपरा. भगवान शंकराच्या पूजेस अनन्य साधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे आवश्यक आहे. तर बेलाच्या पानासंबंधी कथा अशी आहे की समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशामध्ये जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानांमध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांना डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानाची तीन पाने भगवान शिवाच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत, म्हणजेच शिवाचेच स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले जाते. पुराणात बेलपत्राविषयी एक कथा आहे की माता पार्वतीने शंकरांना मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले, कठोर तपश्चर्या केली, अनेक प्रकारचे उपवास केले. एकदा महादेव जंगलात बेलाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या करीत असताना देवी पार्वती शिवाची पूजा करण्यास पूजेचे साहित्य आणायला विसरल्या. मग त्यांनी झाडाच्या गळून पडलेल्या पानांनीच शिवांची आराधना सुरू केली आणि देवाला पानांनी पूर्णपणे झाकून टाकले. यावर भगवान शिव खूप प्रसन्न झाले. तेव्हापासून देवाला बेलाची पाने वाहिली जातात. शिवपुराणातही नमूद केले आहे महत्त्व. भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असे म्हटले जातात. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडली आहेत, हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बेलाच्या पानाचा संदर्भ पुराणामध्ये असा आहे, पण त्याचे वैभव शिवपुराणात सविस्तरपणे सांगितले आहे. शिवपुराणात म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महिम्याचा स्वीकार करतात. असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथांची पूजा करतो तो नेहमी आनंदी असतो. त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाही. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. एका पुराणे पौराणिक कथेनुसार पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाखाली मुळात गिरिजा देवी, खोडात महेश्वरी देवी, फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभाशीर्वाद लाभतात. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना त्रिदल त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रियादुनम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्र शिवार्पणम या मंत्राचा जप करा. याचा अर्थ असा की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्माचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला तीन पाने असलेल्या बेलाचे पान अर्पण करतो. हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. आपल्याला हा मंत्र जमत नसेल तर आपण ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र देखील म्हणा. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र सुद्धा म्हणू शकतो. या दिवशी बेलपत्र तोडू नये. बिलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मतानुसार बेलाची पाने तोडताना शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत असे सांगितले जाते. तीन पान असलेले बेलपत्र शंकराला अर्पण करावे, मात्र तीन पान नसलेले बेलाचे पान शंकरांना वाहू नये. मी आशा करते आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया असेच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.